नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विटा शहरात श्री रेवणनाथ दिंडीचे अत्यंत उत्साहात स्वागत करण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाक्यांची आतषबाजी आणि वाद्यांच्या गजरात पालखीचे स्वागत झालंय. युवा नेते वैभव पाटील आणि जितेश कदम यांच्या उपस्थितीत वारकरी दिंडीचे जोरदार स्वागत झालंय. रविवारी सकाळी सात वाजता या दिंडीचे पंढरपूरला प्रस्थान होणार असल्याची माहिती संयोजकांनी दिली आहे. विटा येथील श्री रेवणनाथ पायी दिंडीला सुमारे सव्वीस वर्षांची परंपरा असून ही दिंडी गगनबावडापासून विटा आणि तिथून पुढे पंढरपूरकडे प्रस्थान करते. आज सायंकाळी श्री रेवण सिद्धांच्या पालखीचे विटा शहरात मोठ्या भक्तिभावात स्वागत करण्यात आले. भाविकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाक्यांची आतषबाजी तसेच वाद्यांच्या गजरात पालखीचे स्वागत केले. माजी नगराध्यक्ष वैभव पाटील, युवा नेते जितेश कदम, सुमित गायकवाड आणि संदीप ठोंबरे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते दिंडीतील वारकऱ्यांचे भक्तिभावाने स्वागत करण्यात आले. त्यानंतर संपूर्ण शहरातून वाजत गाजत पालखीची नगर प्रदक्षिणा करण्यात आली.
आज विटे मुक्कामी आज पालखी आलेली आहे, श्री रेवणनाथांची पालखी आलेली आहे. तसं पाहायला गेलं तर हे आमचं सव्वीसावं वर्ष आहे. गेली एक वीस वर्ष आम्ही विटा ते पंढरपूर अशी पायीवारी केली आणि योगायोगानं असंडोलीचे गगनबावडा तालुक्यातले आमचे एक दोन मित्र होते, संतोष पाटील आणि नारायण गोंधळी, त्यांच्या माध्यमातून परत नंतर त्याचा जर थोडासा ति-, तिथले वारकरी वाढले. त्या वारी दरम्यान विटा ते पंढरपूर वारीच्या दरम्यान काही लोकं वाढली, त्या माध्यमातून आज त्या गगनबावडा तालुक्यातले साधारणपणे दो-, दोनशे वारकरी झाले. आमचं हे सव्वीसावं वर्ष, वीस वर्ष विटा ते पंढरपूर दिंडी केली, एकविसाव्या वर्षापासून आज सव्वीसावं वर्ष चालू आहे. असंडोली ते गगनबावडा तालुका, असंडोली ते पंढरपूर वाया विटा अशी वारी जाते. या वारी दरम्यान आम्हाला जे जे काय आम्हाला असं वाटतं की जसं पुण्याहून याचा सोहळा निघतो, आळंदीतला सोहळा निघतो आळंदीतून, त्या पद्धतीनं ह्या मार्गावरती आपल्या सांगली जिल्ह्यातून अशाच ब-, सग-, बऱ्यापैकी पालख्या येऊन कोल्हापूर जिल्ह्यातले वारकरी, सांगली जिल्ह्यातले वारकरी असे एकत्रितपणे येऊन त्या सोहळ्यासारखं ज्याला एक छोटा सोहळा म्हणून याचं रूप प्राप्त व्हावं अशी आमची इच्छा आहे.